shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत दुर्गाष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी ही येते, परंतु चैत्र नवरात्रीमध्ये येणारी दुर्गाष्टमी तसेच शारदीय नवरात्रीमध्ये येणारी दुर्गाष्टमी या तिथीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित आहे आणि त्यात नवरात्रीत येणारी अष्टमी तिथी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते, तसेच या दिवशी कन्यापूजन सुद्धा केले जाते. या दिवशी कन्यापूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अनेक संकटे दूर होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने कुळदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, घरातील अनेक संकटे अडचणी या दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय आज कधी करायचा आहे, तर आज मंगळवार आहे आणि बघा आजच्या दिवशी दुर्गाष्टमी आलेली आहे आणि आपण मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मी तसेच आपली कुळदेवीची पूजा करत असतो आणि म्हणून आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला या अकरा लवंगांचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी, घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, घरातल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी, गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण कष्ट मेहनत करतो, परंतु कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी, आपल्या कुलदेवीची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती आपल्याला आज आवर्जून लवंगांचं अर्चन करायचं आहे. म्हणजे लवंगा तुम्हाला त्या कुलदेवीच्या टाकावरती अर्पण करायचे आहे.
त्याचबरोबर आता या लवंगा तुम्ही आज अर्पण केल्या तर त्यानंतर लवंगा काय करायच्या, तर त्या तुम्ही खाण्यासाठी वापरू शकतात, तुमच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकतात किंवा दररोज तुम्ही एक एक लवंग खाल्ली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपल्या कुलदेवीला लवंगांचं अर्चन हे करायचं आहे. त्याचबरोबर तसेच चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरायला विशेष महत्त्व दिलं जातं. कुलदेवीचा आपल्या कुटुंबावरती सदैव आशीर्वाद राहतो, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. यामुळे कुलदेवीची ओटी ही नवरात्रीमध्ये भरली जाते. आता ज्यांना कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जाणं शक्य झालं नसेल तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल तर तिथे आवर्जून तुम्हाला ओटी भरायची आहे. तसेच ज्यांना कन्यापूजन करणं शक्य होणार आहे त्यांनी कन्यापूजनसुद्धा आजच्या दिवशी करायचं आहे. कन्यापूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, यश हे मिळत असतं. यामुळे आपल्याला कोणत्याही नवरात्रीमध्ये जसे की शारदीय नवरात्र असेल किंवा चैत्र नवरात्री असेल यामध्ये कन्यापूजन हे करायचं असतं. आता आपल्याला उपाय हा कसा करायचा आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. आजच्या दिवशी माता लक्ष्मीला तुम्हाला कमळाचं फूल अर्पण करता आलं तर आवर्जून करा किंवा गुलाबाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता किंवा इतर कुठलेही फुलं तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्यावरती कुंकुम अर्चना आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा घेताना अखंड घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा मोडलेल्या किंवा फुलं नसलेल्या लवंगा अशा घ्यायच्या नाही. ज्याला फुलं असतात चांगल्या अशा अकरा अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर तुम्हाला त्या वाटीमधली एक लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. आता तुमची कुलदेवी जर रेणुका माता असेल तर तुम्हाला ओम श्री रेणुका देव्य नमः असं म्हणायचं आणि ती लवंग तुम्हाला घेऊन माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग तुम्हाला वाटीतून उजव्या हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा ओम श्री रेणुका देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आणि दुसरी लवंग तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला अर्पण करायची आहे किंवा तुमच्या देवघरात कुळदेवीचा फोटो किंवा टाक असेल तर त्यासमोरसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
अशा तुम्हाला अकरा लवंगांवरती अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुमच्या कुळदेवीचा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि या अकरा लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आता अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला शेवटच्या वेळी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही. शेवटच्या वेळी म्हणजे अकरा वेळा तुमचा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की लगेच तुम्हाला फलश्रुती सहित म्हणायचं आहे. याने तुम्हाला फळ प्राप्त होतं. तुमची सेवा ही तुमच्या कुळदेवीपर्यंत पोहोचते, माता लक्ष्मीपर्यंत तुमची सेवा ही पोहोचत असते आणि ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. सांगितल्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपल्या कुळदेवीची पूजा करायला, ओटी भरायला विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. आता या लवंगा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या काय करायच्या? काही वेळासाठी तुम्हाला त्या लवंगा तशाच देवघरामध्ये फोटोसमोर किंवा टाकासमोर तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि यानंतर एक लाल कपडा घ्यायचा. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला या अभिमंत्रित केलेल्या अकरा लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याला एक गाठ मारायची आहे आणि तुम्हाला ही पोटली तुमच्या जिथे पैसे असतात त्या ठिकाणी ठेवायची आहे. आता तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, पार्लर असेल, किराणा दुकान असेल, बुटीक असेल किंवा इतर तुमचा कुठलाही व्यवसाय असेल आणि तिथे तुमची लक्ष्मी असते, जिथे तुम्ही लक्ष्मी ठेवता तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवा, त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा हा दिसून येईल. तसेच तुमचा व्यवसाय वगैरे नसेल तर अशावेळी तुम्ही ही पोटली तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात. लवंगा ह्या अशी वस्तू आहे की या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जिथे माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू असतात तिथे माता लक्ष्मी स्वतःहून आकर्षित होत असते आणि स्थायी स्वरूपात तिथे वास करत असते. यामुळे तुम्ही हा उपाय आज मंगळवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्की करा. चैत्र नवरात्र आहे आणि आज दुर्गाष्टमीसुद्धा आहे, यामुळे या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी हा उपाय केल्याने निश्चितच फळ प्राप्त होतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.